buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकऱ्यांच्या हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकऱ्यांनी उभ्या पिकावर ट्रॅक्टर चालवला. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकरी प्रशांत सुरेश खेडे आणि चेतन देशमुख यांच्या शेतात हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाला. यामुळे या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील हरभरा पिकावर ट्रॅक्टर फिरवून हरभरा काढून टाकला आहे. यंदाच्या हंगामात लागवड असलेले हरभऱ्याचे पीक अवकाळी पाऊस आणि सततच्या धुक्यांमुळे अडचणीत सापडले आहे. या महिन्यात अवकाळी मुसळधार पाऊस झाला, तसेच नुकतेच पेरलेले हरभरा पीक तडाख्यात सापडले. धुक्यामुळे हरभरा पिकाला मर रोगाची लागण झाल्यानं जागोजागी उभी झाडे वाळली आहे. उत्पादन खर्चही वसूल होणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. सध्याचे पडत असलेले धुके कोवळ्या असलेल्या हरभरा गहू पिकांना अत्यंत घातक ठरत आहे. यामुळे या शेतकऱ्यांनी आपल्या उभ्या पिकावर ट्रॅक्टर फिरवला.
मी प्रशांत सुरेश खोळे, राहणार बावनबीर, तालुका संग्रामपूर, जिल्हा buldhana. मी 1 नोव्हेंबरला हे हरभरा पीक पेरलेलं होतं, परंतु 26 नोव्हेंबरपासून ते 2 डिसेंबरपर्यंत सतत होणाऱ्या अवकाळी पावसामुळे हे पीक माझं पूर्णतः मर रोगामुळे व लष्करी अळी, तंबाखू खाणारे पानअळी याच्यामुळे हे पीक माझं नष्ट झालेलं आहे. तरी मी आजच्या तारखेमध्ये हे हरभरा पीक मी माझ्या रोटर व ट्रॅक्टरच्या सहाय्याने नष्ट करत आहे. तरी या पिकाला जवळपास भरपूर असा खर्च आलेला आहे. तरी मला माझं प्रशासनाला एकच विनंती आहे की याचा मोबदला त्वरित लवकर देण्यात यावा.